सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपलं ट्रॅव्हल टू टाईम Kanhaiya या चॅनलमध्ये. आपण आज प्रतिशिर्डी साईबाबा पुणे येथे स्थित तळेगाव या ठिकाणी शेजारी शिरगाव असे सुंदर असे मावळातील गाव आहे. या गावामध्ये प्रतिशिर्डी साईबाबा यांचे असे भव्य असे मंदिर आहे. तिथे अनेक भाविक दर्शनासाठी फार दुरून येतात. साईबाबांचे प्रतिशिर्डी मंदिर हे अतिशय भव्य दिव्य सुंदर असे आणि बाबांची मूर्ती ही अशी अतिशय देखणी आणि वातावरण खूप निसर्गरम्य अशा ठिकाणी आहे. सर्वांनी या ठिकाणी नक्कीच एक दिवशी भेट देण्यास यावे आणि बाबांचे दर्शन घ्यावे.